नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर SSC CGL exam tier 1 ऑगस्टमध्ये जी एक्झाम होणार आहे त्याचा आजचं आपलं तिसरं लेक्चर आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे जॉमेट्रीच्या all property in one shot. तर जॉमेट्री हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आपल्या एक्झामसाठी आणि हा जो टॉपिक आहे जॉमेट्री, तर यामध्ये खूप साऱ्या कन्सेप्ट आहेत. आपण जे PYQ घेतोय त्याच्यासोबत आपण कन्सेप्ट सुद्धा घेतोय, एक थोडक्यात रिपीट रिव्हिजन म्हणून. पण जॉमेट्री हा जो टॉपिक आहे याच्यात खूप सारे कन्सेप्ट असल्यामुळे लेक्चर थोडंसं जास्त मोठं होईल, म्हणून आपण प्रॉपर्टी आणि PYQ जे आहेत ते आपण काय करणार आहे, सेपरेट सेपरेट घेणार आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त जॉमेट्रीच्या सगळ्या कन्सेप्ट ज्या टायर 1च्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहेत, याच्यात अजूनही कन्सेप्ट आहेत पण त्यापैकी आपण फक्त टायर 1च्या एक्झामसाठी, येणाऱ्या ऑगस्टच्या एक्झामसाठी जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते सगळे रिपीट करणार आहोत, त्या कन्सेप्ट पाहणार आहोत आणि नंतर मात्र नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण जॉमेट्री याच टॉपिकचे PYQ घेणार आहे, ते 2024ला विचारले गेलेले आहेत. ओके, तर सुरुवात करतोय. जॉमेट्री हा टॉपिक का महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात आलीच असेल पहिल्या दोन लेक्चरवरनं की अल्जेब्रा आणि ट्रिग्नोमेट्री हे दोन टॉपिक आपले झालेले आहेत, नसेल तुम्ही पाहिले तर पाहून घ्या. आजचा आपला तिसरा टॉपिक आपण चालू करतोय जॉमेट्री. जर तुम्ही पाहिलं तर याच्यावर आतापर्यंत 32 क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. ओके, हा जॉमेट्री टॉपिक अतिशय मोठा आहे, जास्त पण नाहीये. जर तुमच्या सगळ्या कन्सेप्ट लक्षात असतील किंवा पाठ असतील तर तुम्हाला हा टॉपिक अतिशय सोपा वाटू शकतो. नववी दहावीच्या सगळ्या कन्सेप्ट या टॉपिकमध्ये, आठवी नववी दहावीच्या सगळ्या कन्सेप्ट या टॉपिकमध्ये घेण्यात आलेल्या आहेत. ओके, ठीक आहे. तर असा हा अतिशय महत्त्वाचा असणारा टॉपिक आपण सुरुवात करतोय पहिल्या कन्सेप्ट पासून. तर बेसिक कन्सेप्ट आहे पहिली आपली sum of angle of triangle. Okay, आता ही जी कन्सेप्ट आहे ही कन्सेप्ट काय सांगते का, जर तुम्हाला एक ट्रायंगल दिला असेल ABC आणि त्याची जी <clears throat> property, तर ती प्रॉपर्टी काय आहे, angle A plus angle B plus angle C is equal to 180. Okay, sum of angle of triangle म्हणजे याचा अर्थ काय होतो, समजा एचं मेजर जर तुम्हाला 60 दिलं असेल, बीचं मेजर जर तुम्हाला 50 दिलं असेल आणि तुम्हाला सीचं मेजर फाइंड आउट करायला सांगितलं असेल, किती हे विचारलं असेल, तर तुम्ही या प्रॉपर्टीचा काय करू शकता, वापर करू शकता. म्हणजे ए ठिकाणी तुम्ही लिहिणार आहे 60, बीच्या ठिकाणी तुम्ही लिहिणार आहे 50 आणि अँगल सी तसाच is equal to 180. Okay, त्यानंतर ह्या दोघांची ॲडिशन येणार आहे 110 प्लस अँगल सी बरोबर 180. आता हे जे 110 आहेत हे पलीकडे जाणार आहेत, म्हणजे अँगल सी बरोबर 180 वजा 110 म्हणजे अँगल सी बरोबर 70. आलं लक्षात? म्हणजे अँगल सीचं मेजर किती आहे, 70. अशा पद्धतीने ही प्रॉपर्टी तुम्हाला काय करायची आहे, यूज करायची आहे. Okay, sum of angle of triangle is 180. त्यानंतर जाणार आहे आपण सेकंड प्रॉपर्टी. काय सेकंड प्रॉपर्टी बा, property of isosceles triangle. Isosceles triangle he property काय, जर दिलेल्या ट्रायंगलमध्ये कोणत्याही दोन साईड जर इक्वल असतील तर त्याच्या अपोजिट असणारे अँगल हे सुद्धा काय असतात, इक्वल असतात. म्हणजे या ट्रायंगलमध्ये जर तुम्हाला सांगितलं का PQ ही साईड इक्वल आहे PR ला, जर तुम्हाला अशी कंडिशन दिसली, का तो आयसो सेलस ट्रायंगल आहे तर त्या इक्वल साईडच्या अपोजिट अँगल, पहा, या साईडच्या अपोजिट अँगल क्यू आहे आणि या साईडच्या अपोजिट अँगल आर आहे. याचा अर्थ अँगल क्यू इक्वल अँगल काय होणार आहे? आर होणार आहे. जर तुम्ही या दोन साईड इक्वल घेतल्या तर याच्या अपोजिट अँगल पी आणि या साईडच्या अपोजिट अँगल आर, हे दोन अँगल इक्वल होणार आहेत. म्हणजे जर तुम्ही ट्रायंगलमध्ये साईड इक्वल बदलल्या, ह्या दोन साईड जर इक्वल असतील तर ह्या साईडच्या अपोजिट हा अँगल आहे आणि या साईडच्या अपोजिट हा अँगल आहे विरुद्ध दिशेला, ओके, किंवा त्या बाजूच्या समोरचा अँगल, ओके, ह्या बाजूच्या समोरचा अँगल, हे दोन अँगल काय होतात? इक्वल होतात. ही आयसोसेलस ट्रायंगलची महत्वाची प्रॉपर्टी आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर जाऊया आपण नेक्स्ट प्रॉपर्टी. काय property? BPT theorem. BPT theorem हा कधी यूज करायचा असतो? दिलेल्या ट्रायंगलमध्ये ट्रायंगलला किती साईड असतात? तीन साईड असतात. त्या तीन साईडपैकी एका साईडला एक लाईन काय पाहिजे? पॅरलेल पाहिजे. पण ती पॅरलेल असणारी लाईन दुसऱ्या दोन बाजूंना दोन वेगवेगळ्या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करणारी हवी. ओके, अशी जर कंडिशन दिली तुम्हाला, म्हणजे या ट्रायंगलमध्ये जर आपण पाहिलं तर डीई ही जी साईड आहे ही पॅरलल आहे, समांतर आहे कोणाला? बीसी ला. जर ही पॅरलल असेल तर बीपीटी थेरम काय होतो पहा, AD upon DB equal AE upon EC. Okay, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला व्हॅल्यू दिल्या जातील. इथं समजा 3 ही व्हॅल्यू दिलेली आहे, इथं 6 दिलेली आहे, इथं 5 दिली आणि इथं तुम्हाला विचारलं. लक्षात आलं? मग त्या ठिकाणी तुम्ही सॉल्व कसा करणार आहे प्रश्न पहा, 3/6, ओके, 3/6 आणि 5 बाय, समजा ती तुम्हाला साईड माहित नाही, त्या ठिकाणी तुम्ही एक्स म्हणतात. या ठिकाणी काय होणार आहे? क्रॉस मल्टिप्लिकेशन, म्हणजे काय होणार आहे? 3 into x is equal to 6 into 5. मला एक्सचं उत्तर पाहिजे, 3ला मी पुन्हा डिव्हाइडला पाठवील, म्हणजे एक्स बरोबर 6 into 5 upon 3, x is equal 3 1 3, 3 2 6, 5 2 10, म्हणजे एक्सचं आन्सर जे आलंय ते किती आलेले आहे? 10. या ठिकाणी पद्धतीने तुम्हाला बीपीटी वापरायचं. मग एवढंच वापरायचं आहे, <clears throat> या पद्धतीनेच बीपीटी तयार होतो का? नाही. तर पहा, जर या ट्रायंगलमध्ये जर ही लाईन आणि ही लाईन पॅरलल आली तर बीपीटी थेरम आता कसं तयार होणार आहे? ही साईड अपॉन ही साईड, ही साईड अपॉन ही साईड. जर या ठिकाणी या पद्धतीने जर <clears throat> सॉरी जर या पद्धतीने साईड पॅरलल आली तर आता हा जो बीपीटी थेरम आहे हा कशा पद्धतीने जाणार आहे? हे अपॉन हे, ही साईड अपॉन ही साईड. या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे? बीपीटी थेरम काय करायचं आहे? यूज करायचा आहे, वापरायचा आहे. लक्षात आलं? त्यासाठी पॅरलल लाईन असणं खूप महत्वाचं आहे. ओके, त्यानंतर आहे साईड प्रॉपर्टी ऑफ ट्रायंगल. आता ट्रायंगलच्या साईडची प्रॉपर्टी काय? तर ट्रायंगलच्या साईडची प्रॉपर्टी अशी आहे का ट्रायंगलच्या ज्या तीन साईड तुम्हाला दिलेल्या असणार आहेत, ट्रायंगलच्या ज्या तीन साईड, समजा ह्या साईडची लेंथ 3 आहे, ह्या साईडची लेंथ 5, 4 आहे आणि ही 5 आहे, तर कोणत्याही दोन साईडची ऍडिशन ही तिसऱ्यापेक्षा नेहमी मोठी असते. ओके, याच्यात फार काही वेगळं लॉजिक लावायची काही गरज नाहीये. पहा काय सांगतोय मी तुम्हाला का कोणत्याही दोन साईडची ऍडिशन म्हणजे काय? AB plus BC. जर मी ह्या दोघांची ऍडिशन केली 3 आणि 4, ओके, तर ती किती होणार आहे? 7. ती AC पेक्षा म्हणजे 5 पेक्षा ही काय असणार आहे? मोठीच असणार आहे. जर तुम्ही BC अधिक AC जर केलं, ओके, तर ही साईड ग्रेटर असणार आहे कोणापेक्षा? AB पेक्षा. 4 आणि 5 9. ओके, त्यानंतर जो मी पाहिलं तर AC आणि AB ह्या जर दोघांची बेरीज केली, ऍडिशन केली, तर ती BC पेक्षा काय असणार आहे? मोठी असणार आहे. म्हणजे साईडची प्रॉपर्टी काय सांगते ट्रायंगलची, का कोणत्याही दोन साईडची ऍडिशन ही ग्रेटर दॅन थर्ड साईड असते. ओके, ठीक आहे. त्यानंतर जाणार आहे आपण नेक्स्ट प्रॉपर्टी. काय नेक्स्ट प्रॉपर्टी पहा, angle bisector property of triangle. Angle bisector property काय? दिलेल्या ट्रायंगलमध्ये जर एखाद्या अँगलचा बायसेक्टर जर तुम्हाला दिला असेल, ओके, म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर QS हा काय अँगल बायसेक्टर, हा कोण आहे? बायसेक्टर. ओके, साइड किंवा रे QS हा काय बायसेक्टर कोणाचा? अँगल Q चा. जर तुम्हाला तो बायसेक्टर दिला असेल तरच तुम्ही ही प्रॉपर्टी यूज करू शकता. आता ह्या QS मुळे कोणती साइड इंटरसेक्ट झाली, म्हणजे ह्या QS नी कोणत्या साईडला इंटरसेक्ट केले म्हणजे छेदलंय, तर PR ला छेदलेले. मग त्याच्या या पॉईंटपासून, P पॉईंटपासून किंवा R पॉईंटपासून तुम्ही काय करू शकता, रेशो म्हणजेच गुणोत्तर तुम्ही काय करू शकता, चालू करू शकता. म्हणजे कसं, जर मी पॉईंट घेतला तर मी गुणोत्तर काय लिहिणार आहे पहा, PS भागिले SR equal, पुन्हा मी P कडे जाणार आहे, PQ upon QR. या पद्धतीने जर मी R पासून सुरुवात केली असती तर मी लिहिलं असतं RS upon SP, पुन्हा मी R कडे आलो असतो RQ upon QP. या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय लिहायचंय, गुणोत्तर लिहायचंय. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा इथं तुम्हाला दिलेले आहे 5, इथे दिलेले आहे 15, इथे दिलेले 3 आणि इथे तुम्हाला विचार. मग काय करणार आहे, फक्त तुम्हाला व्हॅल्यू पुट करायच्यात. पहा काय दिले 3, PS 3 आहे, SR तुम्हाला माहित नाही, SR तुम्ही तसंच लिहिलं. ओके, त्यानंतर PQ किती आहे 5 आणि QR किती आहे 15. या पद्धतीने तुम्हाला इथं काय करायचंय, तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजे काय होणार आहे, 3 गुणिले 15 बरोबर 5 गुणिले काय होणार आहे SR. मला SR ची लेंथ काढायची आहे. SR is equal to ह्या 5ला मी इकडे पुन्हा भागिले पाठवीन, 3 गुणिले 15 भागिले किती येणार आहे 5, म्हणजे SR बरोबर 5 त्रिक 15, 3 त्रिक 9, म्हणजे SR ची लेंथ किती आलेली आहे 9. ओके, या पद्धतीने. मग हा नेहमी असाच वापरायचा आहे का किंवा अशीच डायग्राम दिली जाणार आहे का? अजिबात नाही. त्या ठिकाणी तुम्हाला पेपरमध्ये कोणत्याही पद्धतीने डायग्राम विचारली जाऊ शकते. मग आता हा जर अँगल बायसेक्टर असं या पद्धतीने तुम्हाला दिला असेल, ओके, आणि ट्रायंगलची नावं जर तुम्ही पाहिली तर समजा इथं A, इथं B, इथं C आणि इथं D आहे. ओके, तर आता तुम्ही रेशो कुठून चालू करणार आहे, या AD मुळे कोणती लाईन, ही AD कोणत्या लाईनला इंटरसेक्ट किंवा छेदलेली आहे BC ला. मग ज्या लाईनला छेदलेले आहे त्याच्या कोणत्या तरी एका पॉईंट पासून गुणोत्तर लिहायला सुरुवात करायची. तुम्ही B point पासून लिहायला सुरुवात केली तर BD upon DC equal BA Upon AC. या पद्धतीने तुम्हाला काय लिहायचंय? गुणोत्तर लिहायचंय. अँगल बायसेक्टर आहे हा कोणत्याही बाजूने दिलेला जाऊ, कोणत्याही अँगलचा दिलेला जाऊ शकतो. ओके, त्यानंतर आहे पायथागोरस थेरम. <clears throat> आता पायथागोरस थेरम ही काय कन्सेप्ट आहे माहिती तुम्हाला सांगायची वेगळी काही गरज नाहीये. दिलेल्या ट्रायंगलमध्ये जर एखादा अँगल 90 डिग्रीचा असेल, दिलेल्या ट्रायंगलमध्ये जर एखादा अँगल 90 डिग्रीचा असेल तर त्या ट्रायंगलमध्ये आपण पायथागोरस थेरम यूज करू शकतो. तर 90च्या अपोजिट साईड जी असते त्याला आपण हायपोटेनियस म्हणतो. <coughs> ओके, उरलेल्या ह्या दोन बाजू आहेत. मग इथं पायथागोरस थेरम काय होतो? हायपोटेनियसचा स्क्वेअर म्हणजे काय होणार आहे? पी आरचा स्क्वेअर is equal to P क्यूचा square plus Q आरचा square. Okay, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला समजा ही साईड दिलेली आहे 4, तुम्हाला ही साईड दिलेली 3 आणि तुम्हाला हायपोटेनियस विचारला जाईल. ओके, मग प्रत्येक वेळेस असंच दिलं जाईल का? नाही. नेहमी <coughs> लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला 3 साईड आहेत, त्या 3 पैकी नेहमी किती दिल्या जाणार आहेत? 2च दिल्या जाणार आहेत आणि एक तुम्हाला विचारली जाणार आहे. ओके, मग आता आपण जर हा प्रश्न सॉल्व्ह करायचा म्हटलं तर काय होणार आहे? 4चा स्क्वेअर प्लस 3चा स्क्वेअर, 4चा स्क्वेअर 16, 3चा 9, दोघांची बेरीज आली 25. पण ही कोणाची व्हॅल्यू आहे? पी आर स्क्वेअरची व्हॅल्यू. मला पी आरची पाहिजे म्हणून इथं मी स्क्वेअर रूट घेणार. पी आर बरोबर 25चा स्क्वेअर रूट किती आलं? 5. या ठिकाणी मी 5 हे आन्सर घेणार. स्क्वेअर रूट म्हणजे काय? वर्गमूळ, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आलो आपण next geometric mean. Geometric mean काय सांगतो किंवा जॉमेट्रिक मीन कधी वापरायचा आहे? दिलेल्या ट्रायंगलमध्ये जो 90 डिग्रीचा अँगल आहे, 90 अंशाचा कोन आहे, त्यामधनंच जर तुम्ही अपोजिट साईड म्हणजे हायपोटेनियसवर परत 90 जर तुम्ही साईड टाकली किंवा परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ केली तर हा थेरम तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचा आहे? यूज करायचा आहे किंवा जॉमेट्रिक मीन वापरायचा आहे. आता जॉमेट्रिक मीन काय सांगतो? बीडीचा स्क्वेअर is equal to AD into DC. हा तुमचा जॉमेट्रिक मीन. पण हे होण्यासाठी अँगल बी हा काय पाहिजे? अँगल बी हा काय पाहिजे? 90 पाहिजे. आणि बीडी त्या बी अँगल मधनच परपेंडिक्युलर साईड पाहिजे कोणावर? हायपोटेनियसवर. ह्या दोन कंडिशन असतील तरच आणि तरच तुम्ही हा थेरम काय करू शकता, वापरू शकता किंवा ही प्रॉपर्टी वापरू शकता. म्हणजे एबीसी या ट्रायंगलमध्ये बीडी ही काय पाहिजे? इथं परपेंडिक्युलर पाहिजे. मग आता इथं किती साईड आल्या? 1, 2 आणि 3. ह्या 3 पैकी तुम्हाला किती साईड दिल्या जाणार? 2. आणि एक तुम्हाला काय सांगितली जाईल? फाइंड आउट करायला सांगितली जाईल, शोधायला सांगितली जाईल. लक्षात आले? ठीक आहे, तर जाऊया आपण नेक्स्ट प्रॉपर्टीकडे. <clears throat> काय next property? Linear pair angle. Linear pair म्हणजे काय? एका स्ट्रेट लाईनवर जर दोन अँगल असतील तर त्याला आपण लिनियर पेअर अँगल म्हणतो. ओके, म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला एक अँगल दिसतोय आणि हा एक अँगल दिसतोय. आता ह्या दोन अँगलची जर मी ऍडिशन करायला गेलो तर ती किती येणार आहे? 180 येणार आहे. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर अँगल कोणता आहे? RQS plus angle RQP ह्या दोघां अँगलची ॲडिशन किती येणार आहे? 180. नेहमी स्ट्रेट लाईन मधल्या दोन अँगलची ॲडिशन ही 180 असते. आता स्ट्रेट लाईन मध्ये प्रत्येक वेळेस दोनच येतील का? नाही. समजा ह्या वेळेस तीन अँगल जर तुम्हाला दिले तर तुम्ही पहा, या ठिकाणी हा एक अँगल तयार होतोय, हा एक अँगल तयार होतोय आणि हा एक अँगल तयार होतोय. म्हणजे ह्या तिघांची ॲडिशन सुद्धा किती येणार आहे? 180. म्हणजे लक्षात ठेवा, एका स्ट्रेट लाईनवर जर अँगल तयार होत असतील तर त्या दोघांची ॲडिशन ही नेहमी 180च असणार आहे, 180च असणार आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर जाऊया आपण नेक्स्ट प्रॉपर्टीकडे. काय property? Exterior angle of triangle. Exterior angle म्हणजे काय? दिलेल्या ट्रायंगलला जर बाहेर अँगल तयार होत असेल तर ह्या ट्रायंगलला, सॉरी, ह्या अँगलला आपण त्या ट्रायंगलचा काय म्हणणार आहे? एक्सटेरियर अँगल. म्हणजे अँगल कोणता आहे या ठिकाणी? अँगल XZW. हा XYZ या ट्रायंगलचा एक्सटेरियर अँगल. मग प्रत्येक ट्रायंगलला किती एक्सटेरियर अँगल असणार आहे? तीन. ओके, जसं ह्या साईडला एक्सटेंड केल्यानंतर एक तयार झाला, तसं ह्या साईडला तुम्हाला एक्सटेंड केल्यानंतर एक तयार होईल आणि ह्या साईडला एक्सटेंड केल्यानंतर, वाढवल्यानंतर एक अँगल तयार होईल, बरोबर? मग ह्या अँगलचं मेजरमेंट किती असतं? त्याच्या शेजारचा जो अँगल आहे तो सोडायचा आणि उरलेले जे दोन अँगल आहेत त्या दोघांची काय करायची? ऍडिशन. म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, एक्सटेरियर अँगलचं मेजर हे एक्स प्लस अँगल वाय ह्या दोघांच्या बेरजे एवढं असतं. म्हणजे ह्या शेजारचा सोडून द्यायचा. ओके, नेहमी लक्षात ठेवा. आणि उरलेल्या दोघांची काय करायची? ऍडिशन. हेच एक्सटेरियर अँगलचं मेजर असतं. म्हणजे इथं लक्षात ठेवा, तुम्हाला हा एक अँगल आहे, हा एक अँगल आहे आणि हा एक अँगल आहे. मग ह्या तिघांपैकी नेहमी दोन दिली जातील, एक तुम्हाला शोधायला सांगितलं जाईल. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा तुम्हाला हा दिलेला आहे 50. ओके, तुम्हाला हा दिला समजा मोठा आहे थोडंसं, ठीक आहे, ऑब्ट्यूस आहे, मग आपण त्याचं मेजर 110 घेऊया. ओके, तर तुम्हाला अँगल वायचं मेजरमेंट काढायला सांगितलं जाईल. मग तो जर 110 आहे, ओके, मग या ठिकाणी तुम्ही काय करणार आहे? XZW याचं मेजर 110 आहे. पहा, प्रत्येक वेळेस असं देतील सरळ सरळ असं नाहीये, म्हणून मी या पद्धतीने प्रश्न घेतलाय. अँगल एक्स किती आहे? 50. आणि अँगल तुम्हाला वाय फाइंड आउट करायचं आहे, शोधायचं आहे. ह्या 50ला मी इकडे पाठवणार आहे, म्हणजे 110 मधनं जर 50 गेले तर किती राहिले? 60. हे इकडे येऊन वजा होणार आहे, हे लक्षात ठेवा. तिकडे अँगल कोणता राहिला? वाय. म्हणजे वायचं मेजर किती आलं? वायचं मेजर किती आलं? 60. मग प्रत्येक वेळेस डायग्राम अशीच असणार आहे का? 100% नाही. समजा या पद्धतीने तुम्हाला ट्रायंगल दिलेला आहे, ओके, आणि या ठिकाणी या पद्धतीने ही साईड एक्सटेंड केली. आता या ठिकाणी हा एक्स्ट्रा अँगल तयार होतोय. ओके, त्याचा शेजारचा अँगल सोडून द्यायचा, उरलेल्या दोन अँगलची ऍडिशन, म्हणजे ह्या अँगलचं काय असतं? मेजरमेंट असतं. याला काय म्हणतो आपण? Extra angle property. Okay, जाऊया आपण next question, <clears throat> next property, area and circumference of a circle. आता एरिया, आता सर्कलचा एरिया वेगळं काय सांगायची गरज नाही, हे माहिती तुम्हाला. याला काय म्हणतो आपण? सर्कलचा एरिया. मग सर्कलचा एरिया काढण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे? तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे त्याची रेडियस.
काय असणार आहे? रेडियस. ओके, म्हणजे त्रिज्या. मग सर्कलचा एरियाचा फॉर्म्युला काय? पाय आर स्क्वेअर. या ठिकाणी आपण हा जो पाय याची किंमत दोन पद्धतीने घेऊ शकतो, 3.14 किंवा 22/7. यापैकी कोणतीही एक किंमत तुम्ही काय करू शकता, वापरू शकता. त्यानंतर आहे सरकम्फरन्स. सरकम्फरन्स म्हणजे काय? समजा हे सर्कल मी या पॉइंटला काय केलं, कट केलं आणि ते सरळ केलं, तर त्याची जी लेंथ आहे त्यालाच काय म्हणतो आपण, सरकम्फरन्स म्हणतो. मग प्रत्येक वेळेस मला सर्कल तोडून सरळ करता येत नाहीये, मग अशा वेळेस मला कोणता फॉर्म्युला यूज करायचा आहे का, त्याची लेंथ मला काढायची आहे, तर तो फॉर्म्युला आहे 2 पाय आर. ओके, 2 म्हणजे 2, पायची व्हॅल्यू माहिती तुम्हाला, आर म्हणजे सर्कलची रेडियस. ओके, या फॉर्म्युल्याचा वापर करून तुम्ही काय काढू शकता, त्याचा सरकम्फरन्स, सरकम्फरन्स म्हणजेच काय, त्याची लेंथ काढू शकता. ओके, ठीक आहे. त्यानंतर आहे नेक्स्ट प्रॉपर्टी पहा, distance of a chord from center of circle. एखादी कॉर्ड सर्कलला जर तुम्ही एखादी कॉर्ड काढली, एखादी जीवा काढली, तर ती सर्कलच्या सेंटरपासनं किती डिस्टन्स, <coughs> जे काही डिस्टन्स असणार आहे, तर हे नेहमी डिस्टन्स जे असणार आहे ते परपेंडिक्युलर असणार आहे. म्हणजे distance of chord from a center always perpendicular. सर्कलच्या सेंटरपासून तुम्ही डिस्टन्स हे नेहमी काय टाकणार आहे कॉर्डचं, परपेंडिक्युलर असणार आहे. आता या ठिकाणी एक गंमत पहा, ओसी ही जी लाईन आहे ही परपेंडिक्युलर असणार आहे नेहमी कोणाला, एबी ला, आणि एबी ही काय कॉर्ड आहे. जर अशी कंडिशन तयार झाली तर लक्षात ठेवा AC is equal to CB. म्हणजे थोडक्यात काय, सर्कलच्या सेंटरपासून जर तुम्ही कॉर्डला परपेंडिक्युलर लाईन काढली, 90 अंशात लाईन काढली, तर ती ते कॉर्डला दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड करते. म्हणजे समजा एबी ची लेंथ जर 10 असेल तर एसी हे 5 असणार आहे आणि सीबी किंवा बीसी हे 5 असणार आहे. लक्षात घ्या. ओके, लक्षात आलं. मग या ठिकाणी काय होऊ शकतं, या ठिकाणी समजा मी ही रेडियस जॉईन केली तर मला ही एक लाईन माहिती आहे, ही एक लाईन माहिती आहे आणि ही एक लाईन माहिती आहे. मग आणि हा जो अँगल आहे हा 90 डिग्री, आणि जेव्हा ट्रायंगलमध्ये 90 डिग्रीचा अँगल येतो तेव्हा आपण काय वापरतो, पायथागोरस थेरम. म्हणजे इथे सुद्धा तीन साईड आल्या, तीनपैकी नेहमी तुम्हाला दोन दिल्या जातील आणि एक तुम्हाला शोधायला सांगितली. लक्षात आले. तर कॉर्डला जर सर्कलच्या सेंटरमधनं परपेंडिक्युलर लाईन काढली, डिस्टन्स, त्याला आपण डिस्टन्स म्हणतो परपेंडिक्युलर, तर ते कॉर्डला काय करतं, बायसेक्ट करतं. हे या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, तर जाऊया आपण नेक्स्ट प्रॉपर्टी काय, इक्वल कॉर्ड्स अँड सर्कल. मग इक्वल कॉर्ड्स आणि सर्कलचं काय रिलेशन आहे, म्हणजे एका सर्कलमध्ये जर दोन कॉर्ड इक्वल दिल्या, म्हणजे या कंडिशनमध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे, एबी ही जी कॉर्डची लेंथ आहे तेवढीच कॉर्ड कोण आहे, PQ. याचा अर्थ काय होतो, एबी ची लेंथ आणि PQ ची लेंथ सेम आहे. जर एबी 5 असेल तर PQ सुद्धा 5 आहे, एबी 10 असेल तर PQ सुद्धा 10 आहे. जर असं त्या सर्कलमध्ये असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट पहिली प्रॉपर्टी या ठिकाणी तयार होते, इक्वल कॉर्ड. ह्या ज्या इक्वल कॉर्ड आहेत तर ह्या काय करतात, इक्वल आर्क तयार करतात. ह्या इक्वल कॉर्ड काय करतात, इक्वल आर्क. म्हणजे हा जो आर्क आहे AC sorry AB, तेवढाच आर्क कोणता असणार आहे, PQ. म्हणजे equal chord equal arc intercept करतात असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्यानंतर आहे ह्या इक्वल कॉर्ड ह्या सर्कलच्या सेंटरपासून इक्विडिस्टन्सवर असतात, नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे हे जर अंतर 5 सेंटीमीटर असेल तर हे पण अंतर 5 सेंटीमीटर असणार आहे. हे कधी पॉसिबल आहे? जेव्हा त्या दोन कॉर्ड इक्वल आहेत. जर कॉर्ड इक्वल असेल तर डिस्टन्स सेम, डिस्टन्स इक्वल असेल तर त्या कॉर्ड सेम असणार आहेत. उलट पण लक्षात ठेवायचं. म्हणजे arc equal, chord equal, chord equal, arc equal, distance same, chord equal, chord equal, distance same सर्कलच्या सेंटरपासूनचा. आणि त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट, ह्या सर्कलच्या सेंटरला ह्या इक्वल कॉर्ड ज्या आहेत सर्कलच्या सेंटरला जो अँगल तयार करतात तो सुद्धा अँगल काय असतो? इक्वल असतो. लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी जर मी ओ नाव दिलं तर AOB तर POQ हे दोनही अँगल काय असणार आहे त्या ठिकाणी? इक्वल असणार आहेत. लक्षात आलं? म्हणजे इक्वल कॉर्ड सर्कलच्या सेंटरला इक्वल अँगल तयार करतात, अँगल इक्वल, कॉर्ड इक्वल. उलट पण लक्षात ठेवायचं, डिस्टन्स सेम, कॉर्ड इक्वल, त्यानंतर आर्क सेम, कॉर्ड इक्वल आणि as it is chord equal. तर या प्रॉपर्टी तुम्हाला काय करता येतात त्या ठिकाणी? यूज करता येतात. आलो आपण त्यानंतर नेक्स्ट प्रॉपर्टी पहा, काय दिलेली आहे नेक्स्ट प्रॉपर्टी. या ठिकाणी जर नेक्स्ट प्रॉपर्टी पाहिली तुम्ही, measure of central angle of a circle. सर्कलच्या central अँगलचं major नक्की किती असतं? तर सर्कलच्या सेंट्रल अँगल, आता AOB हा सर्कलच्या सेंटरला तयार होणारा अँगल आहे आणि ह्या अँगलचं मेजर किती असतं? तर ह्या आर्क AB एवढं असतं. लक्षात ठेवा. ओके, तर AB arc, समजा ह्या आर्कचं मेजर जर 100 डिग्री असेल तर AOB याचं सुद्धा किती असणार आहे? 100 डिग्री मेजरमेंट असणार आहे. ओके, सेंट्रल अँगलचं मेजर किती असतं? तर थोडक्यात असं आपण म्हणू शकतो त्यांनी इंटरसेप्ट, इंटरसेप्ट म्हणजे कट केलेल्या आर्कच्या मेजर एवढं सेंट्रल अँगलचं काय असतं? मेजर असतं. मग आला त्याच्यानंतरचा सर्वात महत्वाचा त्याच्या पुढचा थेरम, इन्स्क्राइब्ड अँगल थेरम. आता इन्स्क्राइब्ड अँगल थेरम काय सांगतो का? पहिली गोष्ट, इन्स्क्राइब्ड अँगल थेरम कुठे तयार होतो? तो सर्कलवर तयार होतो. जर तुम्ही इथे बॅक साईडला पाहिलं तर सेंट्रल अँगल, त्याचं नावच काय? सेंट्रल अँगल. तो पुढे तयार होणार आहे, सर्कलच्या सेंटरला तयार होणार आहे. आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर इन्स्क्राइब अँगल हा तयार कुठं होणार आहे? सर्कलवर तयार होणार आहे. मग आता हा जो इन्स्क्राइब अँगल आहे याचं मेजरमेंट किती असतं? म्हणजे थोडक्यात कोणता अँगल या ठिकाणी? Angle PQR. तर ह्या PQR चं मेजर किती असतं? 1/2 measure of arc PR, 1/2 measure of angle, measure of arc sorry PR. ह्या PR आर्कच्या काय असतं? हाफ असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर तात्पुरतं या ठिकाणी म्हटलं की हा सर्कलचा सेंटर आहे, इथून जर तुम्ही सेंट्रल अँगल काढला तर याचं मेजर आणि PR चं मेजर काय असणार आहे? सेम असणार आहे. आणि याच्या हाफ मेजर कोणाचं असणार आहे? अँगल क्यूचं. म्हणजे एक प्रकारे तुम्ही असंही म्हणू शकता, इथं होल सेंटरला नाव दिलंय की angle PQR is equal to 1/2 angle POR. पहा अँगल POR.
ह्याच्या हाफ किंवा अँगल PRच्या हाफ. लक्षात आलं? हा कोणता आहे? इन्स्क्राईब अँगल आहे. ओके, त्यानंतर आहे next property, inscribe angle in semi circle. आता जो इन्स्क्राईब अँगल झालाय तो सेमी सर्कलमध्ये झालाय. सेमी सर्कल म्हणजे हा जो पार्ट आहे, हा पूर्ण पार्ट जो आहे हा सेमी सर्कल. सेमी म्हणजे हाफ सर्कल. मग हाफ सर्कलचं मेजर तुम्हाला माहिती आहे किती असणार आहे? 180. आणि म्हणून सेमी सर्कलमध्ये जो आर्क अँगल तयार होतो तो किती डिग्रीचा असतो? 90 डिग्रीचा. कारण आताच आपण प्रॉपर्टी पाहिली, सर्कलवर तयार होणाऱ्या अँगलला इन्स्क्राईब अँगल म्हणतो आणि त्याचं मेजरमेंट किती असतं? त्यांनी इंटरसेप्ट केलेल्या आर्कच्या काय असतं? हाफ असतं. मग आता या ठिकाणी जर पाहिलं तर सेमीमध्ये तयार होणारा अँगल हा 180चा आर्क इंटरसेप्ट करणार आहे आणि 180चा आर्क इंटरसेप्ट केल्यामुळे त्याचं मेजरमेंट त्याच्या हाफ होणार आहे, म्हणजेच किती होणार आहे? 90. म्हणजे सेमी सर्कलमध्ये असलेला अँगल हा किती डिग्रीचा असतो? 90 डिग्रीचा असतो. ओके, ठीक आहे. त्यानंतर आलो आपण <clears throat> next property. पहा काय दिली next property? Cyclic quadrilateral. Cyclic quadrilateral कशाला म्हणतो आपण? जो क्वाड्रिलॅटरल सर्कलवर असतो. आता जनरली आपल्याला माहिती आहे का क्वाड्रिलॅटरलच्या चारही अँगलची ॲडिशन किती असते? 180. म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं तर angle A plus angle B plus angle C plus angle D ह्या चौघांची ॲडिशन किती असते? 360, 360 असते. पण सायक्लिक क्वाड्रिलॅटरल जर असेल तो कसाही असू द्या, ओके, त्याच्या अपोजिट अँगलची ॲडिशन 180 असते. ओके, म्हणजे अँगल या ठिकाणी काय दिलं आहे? A plus angle C is equal to किती असणार आहे? 180. ओके, आणि त्याच पद्धतीने angle B plus angle D ह्या दोघांची ॲडिशन सुद्धा किती असणार आहे? 180. म्हणजे सायक्लिक क्वाड्रिलॅटरलची मेन प्रॉपर्टी काय? त्याच्या समोरच्या समोरच्या अँगलची ॲडिशन ही नेहमी काय असणार आहे? 180 असणार आहे. लक्षात आलंय? ठीक आहे, ही सायक्लिक क्वाड्रिलॅटरलची मेन प्रॉपर्टी. ठीक आहे, आलो आपण <coughs> नेक्स्ट प्रॉपर्टीकडे. पहा काय? Tangent second property. Tangent म्हणजे काय? जी सर्कलला टच करून जाते, आणि सेकंड म्हणजे काय? जी सर्कलला कट करून जाते. ओके, म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलं तर एपी ही सर्कलची काय टँजंट आहे का जी सर्कलला पी ह्या पॉईंटमध्ये काय झालेली आहे? टच झालेली आहे. आणि एसी ही काय सेकंड आहे का जिनी दोन पार्टमध्ये कट केलंय, बी आणि सी ह्या दोन पार्टमध्ये कट केलंय, म्हणजेच टँजंट सेकंड प्रॉपर्टी. आता ही प्रॉपर्टी काय सांगते? एपीचा स्क्वेअर ह्या एपीचा square is equal to AB. पहा काय लिहितोय, एबी इंटू बीसी नाही, पुन्हा एसी. ही आहे प्रॉपर्टी. ओके, म्हणजे आता या ठिकाणी जर पाहिलं तर पुन्हा तीन साईड आल्या, एपी, एबी आणि बीसी. ओके, तशीच तुम्ही एसी सुद्धा म्हणू शकता. मग आता या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मेजरमेंट दिले जातील आणि तुम्हाला कोणत्या तरी एका पार्टचं मेजरमेंट विचारलं जाईल. समजा तुम्हाला काय देतील, एबी देतील, बीसी पण देतील किंवा कधी कधी एसी पण देतील. ओके, लक्षात आलं पाहिजे तुम्हाला नक्की कोणती साईड दिलेली आहे आणि मला ती कशी फाइंड आउट करायची. जर मला ही पूर्ण 7 10 दिली आणि समजा ही 4 दिली तर माझ्या लक्षात आलं पाहिजे बीसी सी 6 आहे. लक्षात आलं? आणि त्या पद्धतीने मला एपी व्हॅल्यू फाइंड आउट करायला सांगितली जाऊ शकते. जर मला या पद्धतीने लेंथ दिल्या एबी आणि एसी आणि मला सांगितलं एपी ची लेंथ काढा, तर सिम्पलमध्ये मी काय करणार आहे, इथं किती आहे, ए पासून बी पर्यंत किती आहे 4 आणि ए पासून सी पर्यंत किती आहे 10. ओके, म्हणजे इथं किती आले 40. म्हणजे आता हे कोण आहे, एपीचा वर्ग, म्हणजे एपी ओके, किती असणार आहे? Under root 40. Under root 40लाच तुम्ही काय म्हणू शकता? AP बरोबर अंडर रूट 40चे मी दोन पार्ट करणार, 4 10 40, आणि ह्या 4ला मी बाहेर बोलवणार, तो 2 म्हणून येईल, आतमध्ये राहिले 2 रूट 10. या पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट विचारले जातील, त्या पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. ओके, आलो आपण नेक्स्ट प्रॉपर्टी. काय next property? Property of chord intersecting outside. म्हणजे सर्कलला ज्या दोन कॉर्ड आहेत त्या जर बाहेर इंटरसेक्ट होत असतील तर नक्की काय प्रॉपर्टी तयार होते? तर प्रॉपर्टी नीट समजून घ्या. ओके, AP into PQ या पद्धतीने AP into PQ equal AB into AB into AC. आणि आता आपण ज्या पद्धतीने क्वेश्चन याच्या आधीचा सॉल्व्ह केला या पद्धतीनेच या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे? क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने property of chord intersecting outside, तर आउटसाइडला जर होत असेल इंटरसेक्ट तर या पद्धतीने प्रॉपर्टी काय होती? तयार होती. तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मेजरमेंट दिले जातील आणि एक मेजरमेंट तुम्हाला काय सांगितले जाईल? काढायला सांगितलं जाईल, तर ते तुम्हाला मेजरमेंट काढायचं आहे. ओके, त्यानंतर <clears throat> ठीक आहे, तर या पद्धतीने या टॉपिकच्या ज्या टायर 1 साठी असणाऱ्या प्रॉपर्टीज आहेत तर त्या कंप्लीट झालेल्या आहेत. लेक्चर लेंदी होऊ नये म्हणून आपण प्रॉपर्टी सेपरेट घेतलेल्या आहेत. तर उद्याच्या लेक्चरमध्ये, लेक्चर क्रमांक 4 मध्ये आपण जॉमेट्रीचे PYQ पाहणार आहे. साधारण 15 ते 20 क्वेश्चन जॉमेट्री आहे, त्यामुळे समजून सांगायला थोडासा वेळ लागेल. नंबर ऑफ क्वेश्चन पण आपण जास्त घेणार आहे, कारण सगळ्या टाईपच्या क्वेश्चनची तुमची काय झाली पाहिजे? प्रॅक्टिस झाली पाहिजे. तर उद्या आपण या टॉपिकचे काय पाहणार आहे? PYQ. Next lecture पहा. याच्या आधीचे दोन टॉपिक आपण टाकलेले आहेत ग्रुप तुमच्या <clears throat> म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ट्रिग्नोमेट्री आणि अल्जेब्रा, ते दोनही व्हिडिओ नीट पाहून घ्या, कारण ते दोनही खूप महत्त्वाचे आहेत आणि बऱ्यापैकी सगळ्या प्रकारचे क्वेश्चन आपण कंप्लीट करायचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर उद्या भेटू याच्या PYQ या टॉपिकच्या PYQ सोबत. तोपर्यंत बाय बाय, चांगला अभ्यास करा.